नमस्कार, आपण पाहत आहे fast news Maharashtra. Fast news Maharashtra मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे.
आओ सर जी. सर. ते त्यांना मात्र ते माती फिरू असं संबोधलं गेलेलं आहे. ते आतंकवादी आतंकवादीच असतात, त्यांना काय जात धर्म नसतो. तर त्यांची घरं जी आहेत की त्या नागपूरला जशी त्या
पीछे बिठा रहे तो तुम दिखते हाइट ज्यादा उधर नहीं, इधर.
अर्ध मसलगा, तालुका गेवराई, जिल्हा बीड येथे ईदच्या पूर्वसंध्येला काही मा आतंकवाद्यांनी की जिलेटिनचा ते सेट घेऊन रे त्याची सिगारेट घेऊन रील केली गेली त्याच्या अगोदर आणि मग मशिदीमध्ये त्या स्फोट घडवून आणण्यात आला. की त्यांचा उद्देश हा होता की या दृष्टीने मुस्लिम धर्मियाचा पवित्र महिना रमजान संपत आला असताना की त्या सणाला रमजान ईदला गालबोट लागावा आणि देशामध्ये तसेच महाराष्ट्रामध्ये आता म्हणजे जातीवादी दंगे भडकावेत, या देशाची एकता व अखंडता खराब व्हावी या उद्देशाने तो स्फोट घडवून आणला गेलेला आहे. हे अतिशय निंदनीय असून या घटनेचा आम्ही निषेध करतो. नागपूरच्या दंगलीमध्ये ज्या पद्धतीने आरोपीवरती मोकोका लावण्यात आला, दहशतवादी कायदा लावण्यात आला, त्याच पद्धतीने या दोघांवरती सुद्धा त मोकोका लावावा, त्यांच्याविरुद्ध दहशतवादी कारवाई अंतर्गत कारवाई करावी. कायद्याअंतर्गत ज्या ज्या गोष्टी शक्य त्या करण्यात याव्या. जसे नागपूरच्या अशी घटना पुन्हा घडण्यात घडू नये यासाठी योग्य ते पायबंद घा घालावा.
आणि अशी पुन्हा घडून
नागपूरच्या याच्यामध्ये आतंकवादी ठरवून त्यांची घरं पाडण्यात आली, तशाच पद्धतीने या दोघांची घरं पाडण्यात यावी. जर संविधानाप्रमाणे सर्व नागरिकाला समान हक्क असेल, कायद्याने सर्व कायदा सर्वांसाठी समान असेल, तर या दोघांनाही त्याच्यातून वगळता येऊ नये. केवळ हिंदू आहेत म्हणून त्यांना जे आहे की ते मातीफिरू असतात आणि मुस्लिम मुस्लिम कुणी गुन्हेगार असतो तेव्हा तो आतंकवादी असतो. हा मापदंड हे आश्चर्यकारक आहे. म्हणून यांनासुद्धा दहशतवादी कारवाईअंतर्गतच स का सगळ्या कारवाया करण्यात याव्या. आणि आम्ही आज निवेदन देऊन या ठिकाणी मागणी केलेली आहे की यांना यांच्यावरती जलदगती मार्ग मा कोर्ट कोर्टामार्फत त्यांचा खटला चालवावा आणि यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी असं आम्ही या ठिकाणी नमूद केलेलं आहे.
चेअरमन चेक घ्या.
रमजान पवित्र रमजान ईदच्या पूर्वसंध्येला जो अ, अर्ध मसला म, गे- तालुका गेवराई आणि जिल्हा बीड या ठिकाणी मशिदीमध्ये जो अ, स्फोट घडवून आणला गेला तो अ, सुनियोजित होता, हे आता काही लपून राहिलेलं नाही. कारण की ज्या दोघांनी तो अ, ते प्रकरण घ- घडवून आणलं त्यांनी अगोदर त्याचा, त्यामुळं हा तो अ, ज्या देशभरात आता अशा प्रकार घडतात तर एखादा मोठा अ,
ताज्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या फास्ट न्यूज महाराष्ट्रला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पाहत रहा फक्त फास्ट न्यूज महाराष्ट्र.